हॅलो, लक्ष असू द्या. कोसबाई निडी संघ आपल्याला शेवटची 2 मिनिटं, आपण जर का 2 मिनिटाच्या आत हजर झाला नाही तर आपल्यावर काही गुन्ह्याची पेनल्टी लागू शकते, याची नोंद असू द्या. अन्यथा आपल्याला 5-5 मिनिटाचा गेम खेळावा लागेल. कोसबाई निडी संघ आपण लवकरात लवकर मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. कोसबाई निडी संघ मैदान क्रमांक 1 वर चालूचा सामना म्हणजे शिव वर्सेस उडदवणे. हा सामना संपल्यानंतर पहिला पुकार असेल तो म्हणजे गावदेवी बोरजे वर्सेस श्री मरवाई प्रसन्न शेनवई असा होणार सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधाराने याची नोंद असू द्या. मैदान क्रमांक 1चा चालू असताना सामना संपल्यानंतर त्यावर होणारा सामना तो म्हणजे बोरजे वर्सेस शेनवई. तसेच मैदान क्रमांक 2 वर रामजाई माता पुणे वर्सेस कोसबाई निडी हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणारा सामना तो म्हणजे जय बजरंग roha वर्सेस जय हनुमान उसरोली असा होणारा सामना आहे. मैदान क्रमांक 2 वर चालू असता सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना जय बजरंग roha वर्सेस जय हनुमान उसरोली असा होणार सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. सामना संपल्यानंतर त्वरित आपला संघ घेऊन मैदान क्रमांक 2 वर हजर ठेवायचा आहे. धन्यवाद. मात्र पाहूया मैदान क्रमांक 1 वर चालू सामना तो म्हणजे शिहू वर्सेस उडदवणे असा सामना चालू आहे आणि तब्बल 3 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे उडदवणा या संघाकडे.
मात्र पाहूया मैदान क्रमांक 1 वर चालूचा सामना आहे तो म्हणजे शिहू वर्सेस उर्दवणे आणि तब्बल 2 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे कालभैरव उर्दवणे या संघाकडे. पाहूया 8 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू उर्दवणे संघाच्या प्रांगणात तर 5 खेळाडूंचा क्षेत्ररक्षण आहे. थोडासा खोलवर अशी चढाई करावी लागेल गुण प्राप्त करण्यासाठी. 65 किलो वजनी गटाचे कबड्डी स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये भरघोस अशा संघाने सहभाग घेतलेला आहे आणि अजून कोणी संघाने आपली नाव नोंदणी केली नसेल तर त्याला विनंती असेल की अजूनही एंट्री चालू आहे, आपण या स्पर्धेचा सहभाग होऊन या स्पर्धेचा लाभ घेऊ शकता.
तर मात्र पाहूया एक रणनीती लावत आहेत ते म्हणजे उर्दवणे संघ, कारण यापुढील होणार चढाई आहे ती म्हणजे do or die raid किंवा थर्ड रेड म्हणावे लागेल. तसेच मैदान क्रमांक 2 वर अतिशय अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. तब्बल 1 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे निडी या संघाकडे. मात्र पाहूया एक रामजाई माता पुणे संघ मैदान क्रमांक 2 वर खेळत आहे. 65 किलो वजनी गटाचे सर्व खेळाडू. मात्र पाहूया एक सुंदर अशी पकड म्हणावी लागेल. मैदान क्रमांक 1 वर एक मध्यम रेषेच्या इथे ही पकड लागलेली आहे उर्दवणे संघाकडून. चांगलासा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल उर्दवणे संघाचा. मात्र 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे उर्दवणे संघाने. पाहूया 4 खेळाडूंचा 5 खेळाडूंचा क्षेत्ररक्षण, मात्र खोलवर अशी चढाई करावी लागेल. मध्यांतर झालेला आहे मैदान क्रमांक 1 वर आणि मध्यांतरानंतर तब्बल 2 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे उर्दवण्या संघाकडे. समोरचा संघ तो म्हणजे शिव संघाने, याची नोंद असू द्या. पाहूया मध्यांतरानंतर 2 गुणाची आघाडी घेतलेली आहे उर्दवण्या संघाने. 2 गुणाची पिछाडी मोडून काढतील काय शिवसंघ? अजूनही वेल आहे बाकी. मात्र दुसरा पुकार असेल तो म्हणजे गावदेवी भोरजे वर्सेस मरुई प्रसन्न शेनवई या संघाला आपण मैदान क्रमांक 1चा चालू सामना संपल्यानंतर त्यानंतरचा होणारा सामना तो म्हणजे गावदेवी भोरजे वर्सेस शेनवई असा होणारा सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. धन्यवाद.
हे चालू, हे नंतरचे. आता लॉट देतो आपण.
दोन टीम खाली ते धावली
लक्ष असू द्या, अजूनही कोणत्या संघाने वजन केला नसेल तर वजन करून घ्यायचं आहे आणि नाव नोंदणी केली नसेल तरी नाव नोंदणी करून घ्यायची आहे, अन्यथा यानंतर प्रवेश फी बंद केली जाईल याची नोंद असू द्या. भव्य दिव्य असेच कबड्डी स्पर्धा श्री धावीर स्पोर्ट क्लब रोहा आयोजित 65 किलो वजनी गटाची कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेमध्ये भरपूर अशा संघाने सहभाग घेतलेला आहे. रोहा, पेण, अलिबाग, मुरुड अशा तालुक्यातील भरघोस असे संघ आलेले आहेत. मात्र या स्पर्धेसाठी बक्षीस आहे ते म्हणजे प्रथम क्रमांकाला 15,000 व आकर्षक चषक, तसेच द्वितीय क्रमांकाला 10,000 व आकर्षक चषक, तृतीय क्रमांकाला 7,000 व आकर्षक चषक, तसेच चतुर्थ क्रमांकाला 7,000 व आकर्षक चषक. तसेच या स्पर्धेसाठी आपण वैयक्तिक बक्षीससुद्धा ठेवलेले आहे, ते म्हणजे सुंदर असे चषक, उत्कृष्ट चढाई, पकड, तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून चषक देण्यात येणार आहेत. मात्र पाहूया या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये 4 संघ कोणते संघ जाणार आहेत. मात्र या फेरीसाठी जाण्यासाठी 4 संघ खेळत आहेत, शिव वर्सेस URDAVNE आणि समान गुणावर सामना आहे तो म्हणजे मैदान क्रमांक 1 वर. तसेच मैदान क्रमांक 2 वर सुद्धा समान गुणावर आहेत पुणे वर्सेस निडी. अतितटीचा सामना पाहायला दिसून येत आहे ते म्हणजे मैदान क्रमांक 1 आणि 2 वर.
मैदान क्रमांक 2 वर चालू सामना तो म्हणजे रामजाई माता पुणे वर्सेज कोसबाई निडी. हा सामना संपल्यानंतर त्यावर होणारा सामना तो म्हणजे जय बजरंग roha वर्सेज जय हनुमान उसरोली असा होणार सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. आपला दुसरा पुकार असेल. सामना संपल्यानंतर त्वरित आपला संघ मैदान क्रमांक 2 वर हजर करायचा आहे. आणि मला वाटतंय मैदान क्रमांक 2 वर सुंदर असे सुपर टॅकल झालेला आहे. तब्बल 3 खेळाडूने हा सुपर टॅकल केलेला आहे. एक पकड लावून आपल्याला 2 गुण प्राप्त मिळतात या सुपर टॅकलवर. तर सुंदर असं आहे, मला वाटतंय एक सुपर टॅकल घेऊन आपल्या संघाकडे एक गुणाची आघाडी घेतलेली आहे. तसेच एक चढाईमध्ये सुद्धा एक गुण प्राप्त केलेला आहे. सुंदर असा खेळ म्हणावा लागेल कोसबाई निडी या संघाकडून. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी रामजाई माता पुणे.
हां, म्हणजे अजून आता कुठला पुकारलाय? काय शेणवय बोरजे जाऊ दे बोरजे ना. तुला कमी जास्त झालं.
लक्ष असू द्या. आता मात्र प्रवेश फी बंद केलेली आहे. कोणता संघ आला असेल त्याला तर त्याला सांगू इच्छितो की 32चा लॉट पूर्ण झालेला आहे. यानंतर प्रवेश फी घेतली जाणार नाही याची नोंद असू द्या. तब्बल या 65 किलो वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धेत तब्बल 32 संघांनी सहभाग घेतलेला आहे आणि यानंतरचे आपण सुरळीतपणे हे सामने पार पाडू. मात्र अजूनही कोणत्या संघाने वजन केला नसेल त्याला विनंती असेल की आपण वजन काट्याकडे जायचं आहे आणि वजन करून घ्यायचं आहे. हां, लक्ष असू द्या. मैदान क्रमांक 1 वर चालूचा सामना शिव वर्सेस उडदवणे हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना आपल्यासाठी लास्ट आणि फायनल कॉल असेल तो म्हणजे गावदेवी भोरजे वर्सेस मोराई प्रसन्न शेनवई असा होणार सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. सामना संपल्यानंतर त्वरित आपला संघ मैदान क्रमांक 1 वर हजर ठेवायचा आहे आणि मैदान क्रमांक 1 वर सुंदर अशी चढाई म्हणावी लागेल शिव संघाकडून. तब्बल 2 गुणाची आघाडी आहे ती म्हणजे उर्दवण्या संघाकडे. अतितटीचा सामना पाहायला मिळतोय तो म्हणजे मैदान क्रमांक 1 वर उर्दवणा वर्सेस शिहू. अजूनही वेल आहे, 2च गुणाची, मात्र 2च गुणाची आघाडी आहे ती म्हणजे उर्दवणा संघाकडे. तसेच मैदान क्रमांक 2 वर रामजाई माता पुणे वर्सेस कोसबाई निडी या सामन्यामध्ये सुद्धा तब्बल 2च गुणाची आघाडी आहे, म्हणजे बराबरीवर दोन्ही सामने सुरू आहेत. मात्र पाहूया अंतिम क्षणामध्ये कोणता संघ हा दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरणार आहे. तर मात्र सुंदर अशी पकड म्हणावी लागेल उर्दवणा संघाकडून आणि सामना समाप्त झालेला आहे. तब्बल 3 गुणाने उर्दवणा संघ हा विजय झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन तसेच पराजित संघाचे कौतुक. धन्यवाद मित्रांनो.